या देशात सर्वांसाठी मित्र हो सर्वच काही आहे. नोकरदारांसाठी वेतन आयोग वर्षाकाठी वाढत असते वारंवार. कारखानदारांसाठी करोडोंचं कर्ज क्षणात उपलब्ध होत असते. ठेकेदार तर सरकारचे घरजावईच आहे, आपल्याला ठाऊक आहे. कोण? कंत्राटदार. आमदार निवडून आला रे आला की बांधकामाचे कंत्राट सर्वात आधी कुणाला मिळत असेल मित्र हो, तर ते मिळतात आमदारांच्या कार्यकर्त्यांना. निकृष्ट दर्जाच्या नकली कामाचे अगदी असली पैसे मिळवणारे ठेकेदार हे आमदार आणि खासदारांच्या बैठकीतले असल्याने त्यांच्या कामाची बिलं अगदी ताबडतोब मिळतात, अतिशीघ्र. त्यातला काही माल साहेब गिळतात. अर्थात या महाराष्ट्रात आणि देशात अत्र तत्र सर्वत्र अगदी सुखात सर्वच जगतायत हल्ली. परंतु या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या सरकारकडे गरीब शेतकऱ्यांना देण्यासाठी काहीच शिल्लक नाही. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी धड रस्ते नाहीत हो. शेतकऱ्यांना सोयीनुसार वेळेवर पाणी देण्यासाठी पुरेशी वीज नाही आणि कोणत्याच शेतमालाला भाव नाही हे आपल्याला ठाऊक आहे. आणि भाव नाही म्हणून मोडकळीस आलेल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं, कशाचं? कर्जमाफीचं. आणि मित्र हो, आश्वासन देऊन देखील कर्जमाफी नाही. वा मोदीजी वा. आणि मुख्य म्हणजे शाबास म्हणावं लागेल मुख्यमंत्री देवेंद्रजींना, देवेंद्र देवेंद्रफडणवीस साहेबांना शाबास. तुमच्यासारखे तुम्हीच आहात महोदय, तुम्ही फार फार चतुर आहात. शब्दाला जागून जेव्हा शेतकऱ्यांनी तुम्हाला मतदान केलं, प्रामाणिकपणे केलं, तुम्ही मात्र दिलेल्या शब्दाला जागले नाही, तुम्ही बेईमान झाले. याचं कारण कळलं तर बरं होईल. ब्रह्माच्या मुखातून जन्म घेतलेले तुम्ही ब्राह्मण आहात, पवित्र आहात, पुजारी आहात. तुमच्या नसानसात देवभक्ती आहे, तशी देशभक्ती देखील असेलच, यात तीळ मात्र शंका नाही, शंका घेण्याचं कारणच नाही. अहो, पिढ्यान पिढ्या दळभद्री जीवन ज्याच्या पाचवीला पुजलं आहे त्याला तुम्हीच कारण आहात, तुम्हीच जबाबदार आहात, हे लक्षात घ्या. कारण तुम्ही ज्ञानी आहात, प्रकांड पंडित आहात. जगातली माणसं जे जे भोजन करतात तेच तुम्ही भोजन करीत असाल ना, की तुम्ही काही वेगळं खाता? कारण ही शंका यासाठी येते मित्र हो की आम्हाला येते ही शंका यासाठी की निदान दोन वेळ तुम्ही भोजनाला बसता तेव्हा तरी निदान तुम्हाला शेतकऱ्यांची आठवण आली असती ना मग, पण ती येत नाही. तुम्ही तुमचे आश्वासन विसरलात. सात बारा कोरा कोरा कोरा. मित्र हो, एकदा नाही तर महोदयांनी तीनदा हा नारा दिला होता. आमचे शेतकरी बैलासारखे मान हलवत होते भाषणापुढे.
आणि तुम्हाला त्याच सभेत शेतकऱ्यांनी मतदान करण्याचा शब्द दिला होता. मतदानाच्या दिवशी अतिशय आनंदाने आणि अपेक्षेने शेतकरी मतदान केंद्रावर गेले होते. काहीच किंतु परंतु न ठेवता खटाखट खटाखट बटणं त्यांनी दाबलं होतं. खटाखट त्यांनी ईव्हीएम मशीनचं बटन दाबलं होतं. जेवढी बटणं शेतकऱ्यांनी दाबली त्याच्या दहापट मतदान तुम्हाला या महाराष्ट्रात झाल्याचा चमत्कार याच महाराष्ट्रात घडला की घडवून आणला हे देव जाणे. छप्पर फाडून देवाने देवाला मतदान केलं असंच म्हणावं लागेल. ज्यांना तुम्ही दत्तक घेतलं फडणवीस साहेब, ज्यांना तुम्ही दत्तक दत्तक घेतलं ते अजित पवार म्हणतात कर्ज भरा, एकनाथ शिंदे म्हणतात योग्य वेळी कर्जमाफी होईल. तुम्ही स्वतः म्हणता कर्जमाफीचे काही नियम आहेत, काही अटी आहेत. तुमचे ते ज्ञानी, अतिशय विद्वान कृषी मंत्री, अहो लगान सिनेमातल्या इंग्रजासारखे दिसतात, इथपर्यंत ठीक आहे, पण इंग्रजांसारखे वागतात आणि बोलतात हे आम्ही पहिल्यांदाच या महाराष्ट्रात पाहिलं. त्यानंतर ते काय नाव त्यांचं, ते कोण बब्बू सेठ, नाही बब्बू सेठ नाही, बरंच नाव आहे काहीतरी. तुमच्या त्या मंत्र्यांचे नाव देखील चित्रविचित्र आहेत हो. काय नाव? बब्बन, हा बबनलोणीकर. त्यांनी तर आमची मायबहीणच घेतली राव. देवेंद्रजी, खरं सांगू का, दोष तर आम्हाला खरोखर सांगतो तुमच्यातच दिसते आहे. हे दोन वानरं थोबाडात येईल तसं बघतात, बोलतात, बरडतात, त्यांच्यावर तुम्ही काहीच कारवाई नाही करत का? अहो त्यांना खुट्याला बांधून तरी ठेवा, म्हणजे ते गप्प बसतील, नाहीतर बैलासारख्या मुसक्या तरी बांधा त्यांच्या तोंडाला. मुख्यमंत्री, कधी कधी असं वाटायला लागतं की तुम्हीच त्यांना मोकाट सोडलं आहे बोलण्यासाठी, बरडण्यासाठी. आम्हाला कोणताच मंत्री, तुमचा कोणताच मंत्री मंत्र्यासारखा का वाटत नाही, तो का तसा वागत नाही? अहो बच्चू भाऊ कडू आमच्यासाठी काही करण्याच्या बेतात असतात, त्या बुवाला देखील तुम्ही बोलू देत नाही. आम्हाला वाटते बच्चू कडूंना देखील तुम्ही काही दिवसात, येत्या काही दिवसात जेलची हवा दाखवाल असा अंदाज येतो आहे. तुम्ही म्हणता कर्जमाफीसाठी काही नियम कायदे आहेत, मग जेव्हा तुम्ही घोषणा केली होती तेव्हाच सांगायचं होतं ना, म्हणजे शेतकऱ्यांनी देखील नियम कायदे बघूनच मतदान केलं असतं ना तुम्हाला. पण तसं झालं नाही, कारण शेतकरी प्रामाणिक आहे, तो शब्द फिरवत नाही. आम्ही अनेक सत्ताधारी पाहिले, पण तुमच्यासारखे बुद्धिजीवी, हुशार, चाणाक्ष तुम्हीच आहात. अहो विठ्ठलाच्या भूमीत, ज्ञानेश्वरांच्या अंगणात आणि गाडगेबाबांच्या विचाराने प्रेरित असलेल्या या महाराष्ट्रात, या विदर्भात शुद्ध जातीवंत, संस्कारी आणि सभ्य फक्त तुम्हीच आहात असं तुमच्या बोलण्यातून आम्हाला पूर्वी जाणवायचं दररोज.
अहो, याच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही विरोधी पक्षात असताना बोलण्यासाठी तुम्ही दिवसरात्र सराव करायचे, तालीम करायचे आणि चोवीस तास तुमच्या हातात कागदांच्या त्या पुंगड्या दिसायच्या टीव्ही डिबेट्समध्ये. तुम्ही विरोधी पक्षात असताना महाराष्ट्रातील अनेक प्रश्नांवर बोलण्यासाठी तुम्ही हातभर उडायचे. तुमच्या विद्वत्तेने तुम्ही अच्छे खानची त्यावेळी झोप उडवली होती. तुमच्या पाचव्या पट्टीतल्या सुरांनी टीव्हीचे पडदे अगदी फुटतील की काय असं त्यावेळी वाटायचं, कारण तुम्ही वकील असल्याने कदाचित तुम्ही तेव्हा जिंकायचे हो. पण आज तुम्ही का असे हरल्यासारखे वागताय? कुठे गेला तो तुमचा तो पहाडी आवाज? कुठे आहेत त्या कागदांच्या त्या तुमच्या पुंगळ्या ज्या हातात तुम्ही ठेवायचे विरोधी पक्षात होते तेव्हा? अहो, कुठे हरवले तुमचे ते खडे बोल? कुठे जातोय हल्ली तुमचा तोल? मुख्यमंत्री, असं करू नका हो, मागे सरू नका, शब्दाला जागा, शेतकऱ्यांशी नीट वागा. अहो, तुम्ही जर शेतकऱ्यांना भाव दिला तर तोच शेतकरी तुम्हाला कर्ज देईल तुमच्या जगण्यासाठी. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज दिली तर त्या चिमुकल्या रोपांच्या घशात तो पाण्याचे घोट अगदी वेळेवर देईल, त्याची तहान भागेल. तुम्ही त्याच्या शेतमालाला योग्य भाव दिला तर तो तुमच्या दारात कधीच भीक मागायला येणार नाही, हे लक्षात घ्या. अहो, आमचा शेतकरीच येडा आहे म्हणून सांगा, नाहीतर राव त्याने होत्याच नव्हतं केलं असतं. तुम्ही शेतकऱ्यांना धर्माचे धडे दिले, जातीचे पाढे शिकवले, म्हणून हल्ली शेतकरी वेड्यासारखा वागतो आहे आणि तुमच्याचकडे तो भीक मागतो आहे. काय म्हणत? गर्व से कहो हम हिंदू है. नाही, हिंदू नाही, गर्व से कहो हम भोंदू है, हम बेवकूफ है. शेतकऱ्यांना भिकारी करण्यात तुम्ही कुठेही कसर ठेवली नाही, त्याला तुम्ही कशाचाच उजर ठेवला नाही. अहो, तुम्ही मनात आणलं तर काहीही करू शकता. तुम्ही जादूगर आहात, तुम्ही क्षणात पक्ष फोडता. हा, वेळ आलीच तर हाता हातही जोडता, खोके देऊन बोक्यांना देखील पोचता, त्यांचाच भार पुन्हा डोक्यावर सोसता. अशी तुमची गंमत आहे. अहो, तुम्ही ईडीचा दंडा घेऊन सैरावैरा धावले, महाराष्ट्राला माहिती आहे. राष्ट्रवादीचे घड्याळ स्वतःच्या भिंतीवर लावले, तेही महाराष्ट्राला माहिती आहे. काका रडले, दादा येऊन तुम्हाला भिडले. चमत्कार आणि साक्षात्कार तुम्हीच महाराष्ट्राला दाखवला. दाढीवाला वाघ क्षणात बकरीसारखा वाकवला.
तुम्ही तुम्हीच आहात, तुमची सर कुणालाच येणार नाही. तुमची शक्ती, तुमची युक्ती थोडी शेतकऱ्यांसाठी वापरा हो. जेवढं होत असेल तेवढं करा. हा शेतकरी तुम्हाला कधीच विसरणार नाही हे लक्षात घ्या. नाहीतर तुमची सत्ता या महाराष्ट्रात यापुढे भविष्यात कधीच येणार नाही. हा शेतकऱ्यांचा शेवटचा शब्द आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही काहीतरी नक्कीच करू शकता हा विश्वास आहे, कारण आता चित्र अगदी बदललं आहे. कारण तुम्ही एकटे नाहीत, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तुमच्या शेजारी बसतात, डावीकडे आणि उजवीकडे. काहीतरी उपाय शोधण्यासाठी नक्कीच महोदय प्रयत्न करा हो, प्रयत्न करा. शेतकऱ्यांची अवस्था अतिशय गंभीर आहे, अतिशय गंभीर. असो मित्र हो, जाग येईल, जाग येईल सरकारला. आता तेव्हाच जाग येईल सरकारला जेव्हा शेतकऱ्यांनो तुम्हाला जाग येईल. वारंवार बटन दाबणं सोडावं लागेल एकाच चिन्हाला, आणि याची सवय यांची सवय ती मोडावी लागेल. कर्जमाफीची वाट बघा, पण तत्पूर्वी आपलं रिनेश रंजन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.